बातमी जतमधून. जत भाजप बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले. सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते. त्यावेळी डी एस कोटी यांनी जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिले पाहिजे, भूमिपुत्राच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभा राहील अशी भूमिका मांडली. यावेळी भूमिपुत्राचा मुद्दा का उपस्थित केला असा जाब बिळूर येथील भाजपचे जे कार्यकर्ते लक्ष्मण जगगोंड यांनी विचारला. जगगोंड हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक असून त्यांनी वादावादीला सुरुवात केली. यावेळी जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे, हे ते त्यांचे मत मांडत आहेत, तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडा अशी भूमिका मांडली. आम्हीही भूमिपुत्राचे समर्थक असल्याचे पाटील यांनी म्हणतात. मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले आणि हा या सभेमध्ये या दोन्ही मुद्द्यांवरून या ठिकाणी वादावादी झाली आणि या सभेमध्ये राडा झालेला आहे.